नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आपल्या वाहनधारकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी आपल्या जैन चालक मालक संघटनेचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे माननीय आरिफ खान सर, ते आपल्या जैन चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि भारतीय जुने वाहन खरेदी विक्री संघटनेचे सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. तर आपल्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी औरंगाबाद या ठिकाणी 12 ऑगस्ट रोजी आपल्या जैन चालक मालक संघटनेचा असा महामेळावा आयोजित केला आहे. तर या मेळाव्याकरता सर्वांनी हजर राहा. तर आपले अध्यक्ष काय म्हणतात, त्यांचे अनमोल विचार आपण थोडक्यात या बातमीतून पाहणार आहात.
जय हिंद मित्रांनो, मी आरिफ खान. ही क्लिप बनवायचं खरं कारण असं आहे की आपलं 12 ऑगस्ट 2024 सकाळी 11 वाजता एअरपोर्टसमोर चिकलठाणा, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर इथं आपण भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना आणि जैन चालक मालक संघटनेचा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये जे आपल्या मागण्या आहेत त्याचा ठराव पास करून घ्यायचा आहे आणि तो भारत सरकारसमोर आणि महाराष्ट्र शासनासमोर ठेवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना सभासद आणि जे कार्यकारिणी आहे महाराष्ट्राची किंवा जिल्हाध्यक्ष वगैरे त्यांची निवड तिथं तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्षांची निवड आपल्याला औरंगाबादमध्ये करायची आहे. तर 11 तारखेला जे पदाधिकारी होणार आहेत त्यांनी कृपया 11 तारखेला लवकर तिथं पोचावं, म्हणजे चिकलठाण्याला भारत वाहन बाजारच्या तिथं, म्हणजे एअरपोर्ट समोरच आहे ते, म्हणजे असं काय अवघड पत्ता नाही घेतो. तर तिथं यायचं आहे, कारण पदाधिकारी आपल्याला निवड करायची, सगळ्यांना जबाबदाऱ्या द्यायच्यात आणि काय अडीअडचणी आहे त्याच्यावर चर्चा करून 12 तारखेला आपल्याला कार्यक्रम घेऊन RTO ऑफिसला थोडासा एक निवेदन किंवा मोर्चाच्या हिशोबाने आधा येणे काय म्हणतात त्याला बिफोर मी आणि आपल्या गाड्या खरेदी विक्री करायच्या लायसनच्या संदर्भात आपल्याला महाराष्ट्र शासनाला आपल्याला आकडेवारी द्यायची आहे. म्हणजे आपल्याला बिफोर मीला जे अडचणी येतात, समजा गाड्या खरेदी केल्या किंवा गाड्या विकल्या तर तिथं आपल्याला बिफोर मीसाठी माणूस तर लागतोच. दुसरी गोष्ट, RC जी आहे ती RC गाडी विकणाऱ्याच्या परत घरी जाते, मग तो त्रास खूप प्रॉब्लेम येतो गाड्या खरेदी विक्री करणाऱ्यांना.
त्याच्यामुळे ती RC, आपली पावती, खरेदी विक्रीची पावती जर लावली तर ती RC आपल्या हातात मिळावी ह्या उद्देशाने तिथं आपल्याला निवेदन औरंगाबादमध्ये आपल्याला औरंगाबाद थ्रू आपल्याला कमिशनर साहेबांना द्यायचं, म्हणजे ठराव घ्यायचा त्याला. तिसरी गोष्ट म्हणजे जे गाडी चालक मालक आहेत त्यांना आपण 10 लाख रुपयाचा इन्शुरन्स संघटनेतर्फे देणार आहोत. मग येताना तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि 2 फोटो घेऊन यावे लागणार आहेत. आपण पोस्टाचा इन्शुरन्स उतरवतोय सरकारी, जेणेकरून तिथं आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे आपल्याला 3 दिवसात त्याचं परत परत आपली भरपाई मिळू शकते, असं थोडक्यात सांगायचं आहे. तर सगळ्या पदाधिकाऱ्यांना ही विनंती आहे की तुम्ही 11 तारखेला, ज्याला जबाबदारी घ्यायची इच्छा आहे त्यांनी 11 तारखेला औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचायचं आहे आणि तिथून आपल्याला एक ठराव घेऊन आपल्याला पदाधिकारी 11 तारखेला निवडून 12 तारखेला सगळ्यांना पत्र द्यायची नियुक्तीची. ठीक आहे मित्रांनो, राहिला प्रश्न आता यायचा, तर आल्यानंतर तिथं आल्यानंतर तुम्हाला तिथं मी स्वतः 11 तारखेला तिथं हजर आहे. ठीक आहे, तर जेणेकरून जास्तीत जास्त संख्येने या आणि ही क्लिप जास्तीत जास्त लोकांपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त गाडी खरेदी विक्री करणारे आणि ड्रायव्हर चालक मालकांपर्यंत पोहोचवा. कारण आपल्याला आता खरेदी विक्रीचं लायसन मिळणार आहे आणि ड्रायव्हर लोकांच्या ज्या समस्या आहे, रोड सुरक्षा, त्याच्यानंतर हिट अँड रनचे कायदे जर रद्द झालेला नाही त्याच्या संदर्भात आपल्याला ठराव घेऊन मार्गी लावायचा. आणि एक मानधनाची गोष्ट आहे, आपण सगळ्या लोकांना बोलवतोय. ठीक आहे, जय हिंद मित्रांनो.
आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातमीला शेअर करा.